आणि पुढं 9व्या स्कंदामध्ये सूर्यवंशाच्या कथा येतात. सूर्यवंशाच्या म्हणजेच इक्ष्वाकू कुळाच्या कथा येतात. इक्ष्वाकू कुळ म्हणजे प्रभू रामचंद्राचं कुळ. त्या इक्ष्वाकू कुळामध्ये अज राजा झाला, त्या अज राजाचाच दशरथ राजा झाला. आणि दशरथ राजाला 3 राण्या होत्या. 3 राण्या, ऐका, 3 राण्या. पण बस 3 राण्या आहेत. पण मी सांगतो नेहमी, देव सगळं देतो, देव दात देतो पण चणे देत नाही. चणे देतो मात्र दात देत नाही. सगळी धनसंपदा आहे, अयोध्येचं राज्य आहे, पण पोटी संतान नाही. काय करावं? राजा चिंतित आहे, आपल्यानंतर या अयोध्येचं राज्य कोण सांभाळेल? त्यावेळेला राजा दशरथ आपले गुरु वशिष्ठ, त्या वशिष्ठाकडे जातात आणि वशिष्ठाला मार्ग विचारतात, महाराज काय केलं म्हणजे मला मूलबाळ होईल? राजा काळजी करू नको, अरे प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे. एक यज्ञ कर, पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ कर, तुला नक्की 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 मुलगा होईल. पण ऐक, त्या अगोदर पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याच्या अगोदर लक्षपूर्वक ऐका, फक्त 10 मिनिटं ही कथा ऐका लक्षपूर्वक बस. ए चिल्लर, ए नीट बसा रे, सावधान. कथा संपल्यावर त्या दोघाला घेऊन या माझ्याकडे. माझ्याकडे एक औषध आहे, धिंगाणाच करत नाहीत कधी. राजा यज्ञ कर, पुत्र कामेष्टी यज्ञ, पण यज्ञ करायच्या अगोदर तुला 3 शिकारी करावे लागतील. 3 शिकार, शिकार कर. राजा म्हणला, मुलगा जर होणार असेल मला तर मी आजच शिकार करतो आणि उद्याला यज्ञ करतो. निघाला दशरथ राजा, घोड्यावर बसून राजा निघाला आणि घोर जंगलामध्ये 3 शिकारी करण्याला निघाला. भल्या पहाटे सकाळी निघालेला राजा, पण योगायोग दिवसभर फिरला पण एकही शिकार सापडली नाही. काय योगायोग असेल, जंगलात गेला राजा पण एकही पशु न भेटावा, एकही पशु भेटला नाही. काहीतरी विधी लिखित. सकाळची दुपार, दुपारची सायंकाळ झाली. राजा तहान भुकेनं व्याकुळ झाला पण शिकार नाही सापडली, नाही सापडली. राजानं दृढ निश्चय केला मनाचा, शिकार केल्याशिवाय घरी परत जायचं नाही. 3 शिकारी करायच्या, 3 शिकारी. दिवसभर नाही शिकार मिळाली हरकत नाही, पण रात्रीच्या वेळेला तर मिळेल. उंच एका झाडावर, नदीच्या काठावर असलेलं ते झाड राजानं पाहिलं आणि त्या झाडावर राजा चढून बसला. अंधार झालेला आहे, मध्यरात्र व्हायची वेळ, आणि त्या वेळेला राजा विचार करतोय, एखादा पक्षी, एखादा प्राणी, एखादा जंगली पशु पाणी पिण्याच्या निमित्तानं या नदीच्या काठावर येईल आणि मी त्याची शिकार करेन, मी त्याची शिकार करेन.
त्याच जंगलातून राजा ज्या ठिकाणी शिकारीसाठी वाट पाहतोय तिथूनच काही अंतरावर एक तरुण आपल्या आंधळ्या आईबापाला कावडीमध्ये बसून काशीला निघाला होता. श्रावण त्याचं नाव, श्रावण त्याचं नाव. तो श्रावण बाळ आपल्या आंधळ्या आईबापाला घेऊन काशी यात्रेला विश्वनाथाच्या दर्शनासाठी निघालेला आहे. त्याच वेळेला तहानेनं व्याकुळ झालेले आईबाप म्हणतात, बाळ श्रावणा, अरे दुपारपासून तहान लागली रे बाळा, दुपारपासून तहान लागली, पण पण तू आमचं ओझं वाहतोस, तू देखील तहानलेला असशील, म्हणून आम्ही तुला सांगितलं नाही की आम्हाला तहान लागली, पण आता आमची तहान अनावर झालेली आहे, प्राण जातो की काय असं वाटते, म्हणून आता बाळा आम्हाला एकदा पाणी पाज रे, पाणी पाज. आपल्या खांद्यावरची कावड काढली आणि एका झाडाच्या बुंद्याला अडकून ठेवली त्या श्रावणानं. हातामध्ये कमंडलू घेतला आणि पाण्याच्या शोधासाठी तो श्रावण बाळ निघाला. थोड्या अंतरावरून नदीच्या पाण्याचा आवाज येत होता. त्यांना आवाज ऐकला आणि त्या दिशेनं नदीकडे तो श्रावण बाळ निघाला. नदीचं पाणी पाहिल्याबरोबर हो श्रावण त्या पाण्याकडे धावला आणि दोन घोट पाणी प्यायला ओंजळीनं. पण त्याच वेळेला आपण स्वतः पाणी पितो ही जाणीव झाली आणि आपल्या आंधळ्या आईबापाची आठवण आली. अरे आपण जर इथं पाणी पित राहिलो तर आपले आईबाप पाण्या वाचून तडफडून मरतील, म्हणून हातातला कमंडलू घेतला आणि पाण्यामध्ये बुडवला. बुडवून सरळ केल्याबरोबर त्यातली हवा बाहेर आली आणि कमंडलूतून बुडबुड बुडबुड असा आवाज आला. एका झाडावर चढून एका शिकारीची वाट पाहणाऱ्या त्या दशरथ राजाला आवाज कानावर पडला आणि राजानं भात्यातून एक धनुष्य बाण काढला आणि आपल्या धनुष्यावर चढवला. लक्षवेधी बाण सोडला राजानं आणि सुसू करत तो बाण आला आणि बाळ श्रावणाच्या छातीत येऊन घुसला. आई ग! मोठी किंकाळी त्या श्रावण बाळानं फोडली आणि हातातला कमंडलू बाजूला फेकला. ती किंकाळी ऐकली राजा दशरथानं आणि राजा दशरथानं झाडावरून खाली उडी मारली. अरे रे, माझ्या हातून कोणाचे तरी माणसाचे प्राण गेलेत. धावत राजा त्या ठिकाणी आला ज्या ठिकाणी श्रावणबाळ पडलेला होता. कमरे एवढ्या पाण्यामध्ये श्रावणबाळ पडलेला, सगळं पाणी रक्तानं लालबुंद झालेलं. आणि राजानं येऊन विचारलं, अरे कोण तू, कोण तू, मला विचारताय, तुम्ही कोण? अरे मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथ, वा वा वा, दशरथ राजे, चांगलं काम केलं तुम्ही, चांगलं काम केलं. अरे या आंधळ्या आईबापाची काठी असलेला मी एकुलता एक मुलगा आणि त्याचे प्राण घेतले तुम्ही. राजा, खूप नाव ऐकून होतं तुमचं. माझे वडील सांगायचे, माझी आई सांगायची, अरे पृथ्वीवर एक असा राजा आहे ज्याची मदत मागण्यासाठी स्वतः इंद्र सुद्धा स्वर्गातून येतो, असा राजा दशरथ, आणि त्यांनी मला मारावं? एका आंधळ्या आईबापाचा आधार असलेला हा बाळ श्रावण मारला, तो राजा मारला. त्यावेळेला हात जोडले राजा दशरथानं, माफी मागतोय, श्रावणा अरे मला माफ कर, मला माफ कर. राजा मी माफ करेल, मी माफ करेल, पण माफी मागायची असेल तर माझ्या आईबापाची मागा. तहानलेनं व्याकुळ झालेले आहेत. राजा मला एक वचन दे, मी मरणार आहे आता, मला वचन दे, माझ्या आंधळ्या आईबापाला पाणी पाजणार राजा, वचन दे मला.
हात जोडले, मला माफ कर श्रावणा. आई बाबा आई बाबा असं म्हणत म्हणत तडफडत श्रावण बाळाने प्राण सोडला आणि त्या मातृ पितृ भक्त असलेल्या श्रावणाला राजा दशरथाने नमस्कार केला. बाजूला पडलेला कमंडलू उचलला आणि पाण्यानं भरला. आता श्रावणाच्या आई बापाला पाणी घेऊन राजा निघाला आणि थोड्या अंतर चालून गेल्यावर पाहिलं ते आंधळे आईबाप एका कावडीमध्ये, झाडाला लटकवलेल्या कावडीमध्ये बसून चर्चा करतायत. थोड्या अंतरावर राजा लांबच उभा आहे, जवळ जायची हिंमत होत नाहीये. काय तोंड देणार, काय उत्तर देणार? थोडं अंतर ठेवून राजा त्या आंधळ्या आईबापाची गप्पा चर्चा ऐकतोय. ती आई आपल्या बाप त्या श्रावणाच्या बापाला म्हणते, अहो बराच वेळ झाला आपलं पोरग गेलंय जंगलामध्ये पाणी आणण्यासाठी, फार भयानक जंगल दिसते, वाघासिंहाच्या डरकाळ्या ऐकू येतात, काही बरं वाईट तर झालं नसेल? अगं काय बोलतेस तू? तो श्रावणाचा बाप त्याच्या बायकोला म्हणतोय, काय बोलतेस तू, चांगलं बोल, शुभ बोल. अगं आपण कुठं निघालोय? काशी विश्वनाथाच्या दर्शनाला. मग तो काशीचा विश्वनाथच आपल्या बाळाला सांभाळणार नाही का? आपल्या बाळाला काय होत नाही, काही होणार नाही, काही होणार नाही. हो मलाही तसंच वाटतं, पण आई आहे ना मी, आई आहे म्हणून मला काळजी वाटते. गप्पा आई आणि वडील दोघांच्या चालू आहे. त्याच वेळेला पायाची हालचाल होते आणि पाला पाचोळ्याचा आवाज झाल्याच्या नंतर हो राजा दशरथाला उद्देशून तो श्रावणाचा बाप म्हणते, कोण आणते, कोण आहे तिकडं, आला का रे बाळ श्रावणा, ये ये दे बाळा पाणी दे. त्यावेळेला राजा दशरथ येतो आणि कमंडलू पुढं धरतो त्या आंधळ्या बापाच्या, हे घ्या पाणी, हे घ्या पाणी. बदललेला आवाज ओळखला त्या बापानं, हे घ्या पाणी म्हणणारा कोण आहेस तू? मी? अरे मी असा काय करतोयस? मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथ, तू का आणलास पाणी? आणावं लागलं. असा कोड्यात बोलू नकोस राजा, काय ते नीट सांग. आमच्या पोराचं काही बरं वाईट तर, एखाद्या जंगली जनावरांना तर आमच्या पोराला काही, जंगली जनावरांना नाही बाप, माय बाप, या अयोध्येच्या दशरथ नावाच्या जनावरांना मारलं तुमचं पोरग. राजा, अरे आमचा पोरगा मारून आमच्या समोर तोंड दाखवायला आलास. लक्षात ठेव राजा, आम्ही तर आता तुझ्या हातचं पाणी पिणार नाही, पिणार नाही पाणी तुझं, फेकते पाणी, पिणार नाही, पण आमचा प्राण सुद्धा ठेवणार नाही. आम्ही प्राण सोडतो राजा, तडफडत प्राण सोडणार आम्ही, पण लक्षात ठेव, ज्याप्रमाणे आम्ही तडफडत प्राण सोडतोय राजा, तसा तू देखील एक दिवस प्राण सोडणार. आणि ज्याप्रमाणे आज आमचा मुलगा जवळ नाहीये, आमच्या मुलाच्या वियोगानं आम्ही मरतोय, तसाच तू देखील तुझ्या मुलाच्या वियोगानं मरशील राजा, तुझ्या मुलाच्या वियोगानं. श्रावणा श्रावणा श्रावणा, श्रावणाची आठवण काढत काढत त्या आंधळ्या आईबापानं पाय घासत प्राण सोडला. राजाने चिता पेटवली. तीन चिता एकत्र एकत्र जाळलं, त्यांना एकत्र चिता पेटवली. राजा दशरथ घरी गेला. काही दिवसानंतर राजानं पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि तीनही राण्या गर्भवती आहेत. तीनही राण्या प्रसाद मिळाला. यज्ञदेवतेनं स्वतः प्रसाद दिला. त्या प्रसादाचे काही वेगवेगळे भाग केले. एक भाग कैकेयीच्या हातामध्ये होता, घार आली आणि घारीनं उचलून नेला. बस ते घारीनं उचलून नेलेला प्रसाद तिकडे अंजनीच्या हातामध्ये टाकला. मग अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, त्याच प्रसादापासून हनुमंतरायाचा जन्म. आणि आता तीनही राण्या गर्भवती आहेत. आजपर्यंत त्या घरामध्ये बाळ काय असतं हेच माहीत नाही. आता तीनही राण्या गर्भवती. राजाला आनंद वाटला. 2 महिने झाले, 3 महिने झाले, डोहाळे लागले. डोहाळे तीनही राण्यांना डोहाळे लागतात. महिला मंडळी काय काय खावंसं वाटतं? आंबे, पेरू, ते आंबट आंबट बोर. लेकर तुमच्याकडे संख्या जरा जास्तच आहे हो. लहान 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 लहान. ए पाठीमागं कोणते, मारू नका मारू नका मारू नका, राहू द्या राहू द्या, मारू नका. डोहाळे लागतात आजकाल. डोहाळे कशा कशाचे लागतात? चुलीतली राख खायची, कोळशे खायचे, काळ्या रानातली माती खायची. आमच्याकडं तर एक बाई होती, तिला बिड्याच ओढायची डोहाळे लागले, बिड्याच ओढायची ती माऊली. काही जणी मातीच खात्यात, मातीच. मी एका दिवशी आमच्या वसमतचे डॉक्टर साहेब आहेत, आमचे चांगले फॅमिली डॉक्टर आहेत, घरचे जवळचे संबंध आहेत, आणि त्यांना विचारलं, म्हणलं डॉक्टर साहेब ह्या महिला मंडळी माती का खातात हो? म्हणजे ज्ञानात माती पडल्यावर माती खाणार नाही तर काय खाणार? असं सांगितलं की हसतात. आणि काही चांगलं चिंतन सांगायला गेलं की सगळे घडीतले काटे एका जागी येतात तसे होतात त्याचे चेहरे. किती वाजतात? आ तुमच्याकडे घड्या वापरत नाहीत लोक? घडीचे काटे एका जागी आल्यावर किती वाजतात? हा 12 12 तसे चेहरे होतात. चांगलं सांगायला गेलं की असं सांगितलं की हसतात. चला डोहाळे लागले. कैकेयीला डोहाळे विचारले, कैकेयीनं डोहाळे सांगितले. चिंचा खाव्यासे वाटतात, बोरं खावेसे वाटतात. सुमित्रेजवळ आले, सुमित्रेला त्या दशरथ राजानं डोहाळे विचारले. सुमित्रेचे डोहाळे विचारल्याच्या नंतर कौशल्येकडं राजा आला, कौशल्येकडं, आणि कौशल्याला विचारलं, कौशल्या राणी काय तुझे डोहाळे? त्यावेळेला कौशल्या काय म्हणते, काही खाण्यापिण्याचे डोहाळे सांगितले नाही. आत्ता धनुष्य हातात घ्यावं, घोड्यावर बसावं आणि त्या दुष्ट रावणाचा वध करावा.
आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष मारी रे रावण,
आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष्य मारी रे रावणा.
लंका विभीषणा देहु केली, लंका विभीषणा देईने मी, लंका विभीषणा देईन मी, लंका विभीषणा देईन मी.
आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष्य मारी रे रावणा, आणि रे धनुष्य
मारी रे रावणा.
आत्ता हातामध्ये धनुष्य घ्यावं, घोड्यावर बसावा आणि त्या दुष्ट रावणाचा वध करावा, असे डोहाळे लागले पाहिजे. असे डोहाळे, हो. डोहाळे लागले कौशल्येला आणि तिनं डोहाळे सांगितले. हो, आजकाल महिला मंडळीचे डोहाळे पहा, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, पण आपले 16 संस्कार सांगितले बाबा, 16 संस्कार. त्या 16 संस्कारामध्ये गर्भसंस्कार नावाचा एक संस्कार आहे. गर्भावर जर चांगले संस्कार झाले तर बाळ तेजस्वी होतो, तेजस्वी. माय मावल्या बाबा, बाळ पोटात असताना टीव्ही 24 तास घरामध्ये चालू असते आणि त्याच्यावर मग मिथून जे ते हाणामारी करणारे चित्रपट पाहतात महिला मंडळी आमच्या. आणि मग ते मिथूननं जशी लाथ मारली ते बाळ देखील पुन्हा पुढे मग आईबापाच्या कमरेत लाथा घालते, बरोबर आहे? हां, मग त्याच्यामुळंच बाळ पोटात असताना चांगले ग्रंथ वाचत चला, महापुरुषांचे चरित्र वाचत चला. अहो, जिजाऊ आई साहेबांच्या पोटामध्ये शिवबा होते, शिवबा. त्यावेळेला जिजाऊंचे डोहाळे कसे होते, स्वतः जिजाऊ आई साहेब घोड्यावर बसायच्या आणि तलवार चालवायच्या, आणि ते तसे डोहाळे होते म्हणूनच महाराष्ट्राला एक जाणता राजा मिळाला, जाणता राजा.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप.
टाळी टाळी टाळी. तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्माला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊचे पुण्याई कशी आली व फळाला.
जय हो.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवणी जगद्गुरु तुकोबाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवबा जन्माला यावा असे डोहाळे जिजाऊ आई साहेबाला लागले होते, जिजाऊ आई साहेबाला. म्हणून छत्रपती सारखं रत्न या महाराष्ट्राला मिळालं. चला, डोहाळे विचारले आणि पुढं 9 महिन्यानंतर हो रामप्रभूचा जन्म. दुसऱ्या दिवशी लक्ष्मण भैया, शत्रुघ्न भैया, चारही भावंडांचा जन्म अयोध्येमध्ये झाला. आता 10व्या स्कंदामध्ये आपण आलो. 10व्या स्कंदामध्ये रामप्रभूची कथा म्हणजे ही सूर्यवंशाची कथा आहे. रघुवंशाची कथा म्हणजे इक्ष्वाकू कुळाची म्हणजे सूर्यवंशाची कथा. आणि 10व्या स्कंदामध्ये चंद्रवंशाच्या कथा येतात. चंद्रवंश म्हणजे यादव कुळाच्या कथा येतात. यादव कुळाच्या, ऐका, यादव कुळाच्या कथा.
त्या यादव कुळामध्ये आहुक नावाचा एक राजा झाला, आहुक नावाचा. आणि त्या आहुकाला दोन मुलं होते बाबा, दोन मुलं. एकाचं नाव देवक आणि दुसऱ्याचं नाव उग्रसेन. उग्रसेन. त्या देवकाला एक मुलगी होती, तिचं नाव देवकी. आणि उग्रसेनाला एक मुलगा होता, त्याचं नाव कंस. म्हणजे कंस आणि देवकी हे कोण झाले? बहीण आणि भाऊ, बहीण आणि भाऊ, चुलत भाऊ, चुलत बहीण. ठीक आहे. त्या कंसानं आपला बाप असणारा उग्रसेन स्वतः कैदेमध्ये टाकला. बापाला कैदेमध्ये टाकलं बरं का, बापाला. आणि स्वतः राज्यकारभार सांभाळतोय, स्वतः राजा झाला त्या मथुरेचा, मथुरेचा राजा. आणि लग्न लावलं त्यानं, बहिणीचं लग्न लावून दिलं. आपलाच मित्र, त्या कंसाचाच मित्र होता वसुदेव, आणि त्या वसुदेवासोबत आपली बहीण देवकी, त्या वसुदेव आणि देवकीचं लग्न लावून दिलं. सकाळी थाटामाटामध्ये लग्न पार पडलं आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळच्या वेळेला रथामध्ये त्या वसुदेवाला आणि देवकीला बसवलं आणि स्वतः रथ हाकतोय कोण? कंस. आणि त्यावेळेला आकाशवाणी झाली, अरे मूर्ख कंसा, अरे मूर्ख कंसा, ज्या बहिणीला एवढ्या थाटामाटामध्ये पाठवणी करतोयस तिची, त्याच बहिणीचा आठवा मुलगा तुझा काय ठरेल? तो आठवा मुलगा तुझा वध करेल, तुला मारून टाकेल. असं म्हटल्याबरोबर आकाशवाणीनं सांगितलं. आवाज कमी. आणि कंसानं विचार केला, जर हिचा आठवा मुलगा मला मारणार, मी जर हिलाच मारलं तर? बहिणीला मारण्यासाठी त्यानं हातामध्ये शस्त्र घेतलं, तलवार काढली आणि मारायला धावला. त्याचबरोबर हातामध्ये त्यानं हात अडवला, वसुदेवानं हात धरला. घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे. हात धरला आणि वसुदेवानं सांगितलं, अरे अरे कंसा, स्त्री हत्या करतोस? बालहत्या, स्त्री हत्या, गोहत्या आणि ब्रह्महत्या असे चार महापातक आहेत, महापातक. त्या महापातकातून सुटण्यासाठी काहीच प्रायश्चित नाही जगामध्ये. मग सोडून दे तिला. स्त्रीवर हात उगारतोस, अरे कलंक लागेल एका स्त्रीला मारल्याचा, सोडून दे. म्हणले असं नाही सोडणार, हिचा मुलगा मला आठवा मुलगा मारणार आहे. म्हणलं आठवा मारणार आहे ना, तुला 8ला 8 आणून देतो मी. हा तिचा पती सांगतोय वसुदेव, मी आणून देणार. म्हणले विश्वास नाही. कैदेमध्ये ठेवलं, कैदेमध्ये. तयारी झाली का तिकडं? तयारी झाली? हा ठीक आहे. त्या वसुदेव आणि देवकीला कैदेमध्ये ठेवलं, स्वतःच्या कारागृहामध्ये, कारागृहामध्ये बंद केलं. आता पहिल्यांदा देवकी गर्भवती, पहिल्यांदा दिवस पूर्ण झाले आणि दिवस पूर्ण झाल्यावर तो जो मुलगा झाला, वसुदेव आणि देवकीनं डोळे भरून पाहिला आणि देवकी रडते, देवकी नका हो, नका नेऊ माझ्या बाळाला, नका नेऊ. पण वसुदेव शब्द दिलाय, मी शब्द कंसराजाला शब्द दिलाय, शब्द पाळला पाहिजे. पहा काय आई असेल, जन्मल्याबरोबर आपलं बाळ स्वतः मारण्यासाठी पाठवते किंवा मारणाराच्या हातात देते. स्वतः मृत्यूच्या दारात स्वतःचे असे एक नाही 6 बाळं दिले त्या आईनं, 6 बाळं, 6 बाळं झाले. त्यानंतर सातव्यांदा देवकी गर्भवती आहे, सातव्यांदा 6 बाळं मारले कंसानं, 6 बाळं. सातव्यांदा देवकी गर्भवती आहे. पण भगवंतानं एक लीला केली, तो शेषाचा अवतार, शेषाचा अंश असलेला तो गर्भ भगवंतानं योगमायेनं रोहिणीच्या गर्भामध्ये प्रस्थापित केला. योगमायेनं. आजकाल असं सांगितलं योगमायेनं प्रस्थापित केला की लोकांना खोटं वाटतं, पण आजकाल बाबा असं तंत्रज्ञान विकसित झालंय, त्याला IVF म्हणतात. IVF. आईच्या पोटाशिवाय बाळाची वाढ लॅबमध्ये केली जाते, त्याला टेस्ट ट्यूब बेबी म्हणतात. हे संशोधन आमच्या पूर्वजांना अगोदरच माहीत होतं आणि ते आमच्या ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे. पण काही मूर्ख लोक आमच्याच ग्रंथांना नाव ठेवतात, आमच्या देवी देवतांना नाव ठेवतात. असं कुठं शक्य आहे का? एका स्त्रीच्या पोटातला गर्भ काढायचा आणि दुसरीच्या पोटामध्ये टाकायचा, असं कुठं शक्य असतं का? आणि पण आज तेच तंत्रज्ञान बाहेरच्या विदेशातल्या लोकांनी आमच्या समोर ठेवलं, मग आता लोक म्हणतात वा वा खरंय. आणि हेच आमच्या ग्रंथामध्ये जेव्हा वर्णन केलं तेव्हा हेच लोक आम्हाला नावं ठेवायचे. एवढा श्रेष्ठ आपला सनातन हिंदू धर्म आहे. चला, तो योगमायेनं रोहिणीच्या गर्भामध्ये प्रस्थापित केला तो सातवा गर्भ, आणि त्यापासून रोहिणीपासून बलराम दादाचा जन्म झालेला आहे. आता आठव्यांदा देवकी गर्भवती आहे. एक विलक्षण तेज चेहऱ्यावर आहे, विलक्षण तेज. का? कारण पोटामध्ये स्वतः ब्रह्मांडाचा बाप तो नारायण भगवंत आहे, त्यामुळं देवकीच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज आहे. जेव्हा जेव्हा कंस कारागृहामध्ये यायचा तेव्हा तेव्हा त्या देवकीच्या चेहऱ्याकडे पाहण्याचा प्रयत्न करायचा, पण हिंमत होत नव्हती त्याची, हिंमत होत नव्हती, कारण विलक्षण तेज चेहऱ्यावर दिसते देवकीच्या. दिवस पूर्ण झाले आणि आता तो दिवस फुलं वाटले का? फुलं वाटा.